तर मित्रांनो, कामत बंदर येथे झिराड ग्राम ग्रामस्थ आयोजित नवीन वर्षाची नवीन पहिलीच शर्यत. तर वेदिका विनायक पाटील झिराड यांचा क्वार्टर फायनल मध्ये प्रथम क्रमांक आलाय. तर दादा आपल्या सोबत आहे, नाव का आपला दादा?
प्रारंभ पाटील.
प्रारंभ पाटील. आपल्या बैलांची ओळख करून दे.
प्रारंभ पाटील. बैल हा अं, आमचा बैल तोकडा तोकडा पाहिजे आणि तो काळा बैल आमचा विमान पाहिजे.
टोकडा पाहिजा आणि विमान पाहिजा. तर जोडी आपली कधी घेतली आहे?
आताच रिसेंटली आम्ही एक पंधरा चार दिवस झाले असतील आता जोडी घेतली.
विमान पाहिजे मला चार दिवस आधी घेतलाय आणि हा काहीतरी पंधरा वीस दिवस झाले.
हो हो नक्कीच नक्कीच. हो हा पंधरा वीस दिवस झाले. एक फेरा मारून आम्ही एक फेरा मारला आणि नंतर डायरेक्ट बंदरात गाडी घेऊन आलो.
दोघांना एक एक फेरात झालाय.
दोघांना एक एक फेरा झालाय.
तर जॉकी कोण होता आपल्या गाडीवर?
जॉकी अशोक अशोक माळवी.
तर काय आपल्या बैलांविषयी काय बोलशील पहिले तू?
बैलाबद्दल सांगायचं तर आमची एक जोडी होती आधी, म्हणजे अजून पण आहे, म्हणजे आता एक बैल त्यातला आहे पिंट्या म्हणून, त्याच्या ब- सोबत एक कात्रा होता. अशीच जोडी होती.
पिंटन कात्र्या.
सेमीफायनलला पण आम्ही जवळजवळ एक सतरा अठरा नंबर मारले होते एका वर्षामध्ये. आणि तसंच आता आज पण आमची की हा एक सफेद बैल आणि तसाच एक बैल, अशी जोडी आमची परत झाली. आणि आज पहिल्याच ट्रायल म्हणजे पहिल्याच याच्यामध्ये आम्हाला पहिला नंबर मिळाला.
नक्कीच, कारण कर्नाटक कोल्हापूर साईडला पण ही गाडी ही बैल टॉपला पळवते. हा जनरलचा बैल आहे, हा बघत आला बघतच आहे ना,
हो बघा.
कारण हा ला आपल्या लाड बाईच्या सोबत पळाला असेल, टोटकर पाहिजे आहे त्यांच्यासोबत.
हा लाट बैलासोबत पळालेला आहे, जनरल सोबत, जे जनरल सोबत जे बैल आहेत त्यांच्या सगळ्यांसोबत हा बैल पळाला होता टोकडा बैजा, आणि तो पण बैल चांगला पळाला.
तर दादा आपल्याला कसं वाटतं आज नंबर आलाय तर?
तर मला म्हणजे एक काय झालं, अगोदर एक मोठी जोडी होती, पण आपल्याला बारक्या साईज मध्ये जरा जास्त म्हणजे यश आहे आणि कलर कोड म्हणजे सफेद पण बैल चालत नाही दोन्ही पण, एकतरी बैल कलरचा पाहिजे. त्याच्यामुळे मी काळा बैल घेण्याचा निर्णय घेतला आणि नियोजन चांगलं लागलं.
नक्कीच, कारण ह्या आधी पण आपले पिंट्या ना, पिंट्या आणि कात्र्या.
हा, पिंटे आणि कात्रे होते त्यांचे जवळजवळ तीन तीन ते चार वर्षात जवळजवळ अडतीस एकोणचाळीस नंबर झाले त्यांचे.
नक्कीच, कारण क्वार्टर
ते पण सगळे सेमीचेच नंबर होते त्यांचे, सेमीचे होते, कायम नंबर होते, कायम गुलाल.
सेमी फायनलला कायम नंबरामध्येच. नक्कीच, कारण आपल्या इथं कामत बंदर असेल, वरसोली असेल, सगळीकडे जिथे जाईल तिथे नंबरामध्ये कायम होते.
हो हो. आणि तू तुला तर माहितीच आहे, तू तर येतो व्हिडिओ बनवायला.
नक्कीच, कारण मी दरवेळेला प्रत्येक शर्यतीमध्ये दादांची मुलाखत देखील घेतली आहे बैलांची.
हो
तर आपल्या पिंटा पिंट्याबद्दल काय बोला, कारण पिंटा आपला गावठी बैल आहे ना,
हो हो पिंट्या आज पण धावेल, पण ते कसं आहे आता त्याच्या वयाप्रमाणे तो पळतोय, पण आता हो दोन फायनल मारलेले आहेत त्यांनी.
त्यांनी दोन फायनल पण मारले आहेत ना.
त्याच्यात कर्नाटक पॅटर्न मध्ये आपल्याकडल्या पहिल्यांनी फायनल मारला तो त्याचा एक म्हणजे नाव आहे त्याच्या.
कुठे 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 फायनल मारले त्यांनी तर?
अलिबाग तालुक्यात म्हणजे आवासला जिथे हिंदकेसरी मैदान होतं तिथे, आणि काशीदला काशीदला हा, दोन्ही ठिकाणी दोन दोन नंबर लागलेले.
काशीद काशीदला मारले होते. नक्कीच, कारण ती पण आता म्हणजे मी ते शर्यत बघितली होती वरसोलीला की गाडी आपली ड्रायव्हर पडला होता आणि तेव्हा बिना ड्रायव्हरने गाडी दुसरा नंबर केला होता.
हा हो हो.
पहिल्या नंबरच्या गाडीमध्ये तेव्हा तेव्हाचा काय क्षण सांगाल त्या जोडीचं ते?
तेव्हा म्हणजे एकदम तो म्हणजे हृदयस्पर्शी क्षण झाला तो, कारण त्यावेळेला बैलांवर एवढा विश्वास होता ना की बैल तेवढे पळायचे तर ते म्हणजे आपल्या नावासाठीच पळायला कायम आणि म्हणजे त्यांचे सा- सांभाळणं आणि मेहनत घेतली त्याचं चीज झालं.
नक्कीच, कारण आता आपली गाडी कायम प्री क्वार्टर, क्वार्टर, सेमी असेच रेंजला.
हो हो.
अजून आपल्या इकडे
बघू आता आपल्याला कितपत ह्याच्यामध्ये यश येतं ते. आपण आपल्याला काय गाडी गाडी खाली हाकलायला आवडत नाही, कारण पहिल्यापासून गाडी आपण क्वार्टर ते सेमीनेच सुरुवात केलेली, त्याच्यामुळे म्हणजे गटमध्ये असं काय हे नाही, तो कमीपणा नाही, पण एक वरती गाडी हाकलण्याचा एक आनंद वेगळा असतो.
नक्कीच, कारण तर आपण किती वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत तरी?
आता एक मला सात सात एक वर्ष झाली.
सात वर्ष. म्हणजे आपल्या पिंट्यानी कात्र्यापासून आपली सुरुवात आहे.
हो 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 पिंट्याने कात्रापासून सुरुवात झाली.
पिंट्यान का पिंट्या आपला अजून तरी चालू आहे ना शर्यतीला?
हो, चालू आहे चालू आहे.
मध्ये कुठले आता आता होता क्वार्टर फायनल होता ना?
चिखलीला घेतला ना भाटात. हा, अठ्ठावीस क्वार्टर फायनलला होता, तीन नंबर बसलेला. पहिली शर्यत झाली चिखलीची.
त्याआधी भाटाला पण आपली गाडी बरंच पळायला ना, पिंट्या पण पळायला आहे भाटा समुद्र किनारी.
हो, भाटाला म्हणजे जेव्हा जिथे भाटाला नेला तिथे तो पा- म्हणजे गुलालात आला. पण समुद्र म्हणजे ब- रेतीला एवढा तो चालत होता, त्याच्यामुळे भाटात आम्ही जास्त जात नव्हतो. वाळूला नंबर भेटायचे आपल्याला, पण वाळू ह्या भाटात कधी जायचो तर गुलाल काम फिक्स असायचं आणि अजून पण आहे त्याचा.
तर आपल्या घरी अजून बैल किती आहेत तरी आता?
आता बैल माझ्याकडे चार आहेत, एक छोटा
चार. म्हणजे तयार करताय त्याला.
तयार करतो.
तर काका आपलं नाव काय,
माझं नाव अशोक मालवी.
गाव कुठलं?
माने.
माणी.
माने.
तर आपल्या काय आपले बैलात कसे पालायचं काय काय
बैल आज चांगले पळाले. बरेच वर्षांनी क्वार्टर फायनलला गाडीचा आनंद घेतला.
म्हणजे आपण
बरेच वर्ष गाडी हाकला होतो मी, पण गटाला अशी प्री क्वार्टर परत लोकांच्या गाड्या हाकलल्या, पण ही गाडी हाकलायला जामच मजा वाटली.
नक्की. आणि विनायक दादाविषयी काय बोलायला आपण?
विनायक त्याचा काय प्रश्नच नाही, बाकी सगळा त्याचा काय हे हेच नाही.
नक्कीच, कारण आपल्याकडे अजून बैल झाले म्हणजे चांगले चांगल्या रेंजचेच बैल असतात आणि नवीन जोड्या पण एक दोन फेऱ्या दिल्या आणि डायरेक्ट उतरवले.
हो, आपल्याकडे चांगले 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 रेंजचे बैल
काय काय बोलाल तरी आपल्याला कसं वाटतं?
डायरेक्ट उतरवले, डायरेक्ट उतरवले. काय नाही, म्हणजे बैलांचं पलन चांगलं आहे, म्हणजे त्यांचं शिक्षण त्यांचं सर्व चांगलं आहे. शिदाय चौथा केला, चौथा केला.
टर्न किती केलं? चौथा. आणि गाडी आपली चांगली झाली, म्हणजे अशी पब्लिक मध्ये दिसत नव्हती, म्हणजे बैल थोडे आहे.
पब्लिक मध्ये दिसत नव्हते. हा बरोबर, वरून गाडी आली ना आपली, त्याच्यामुळं.
तर आता आपल्या अपेक्षा काय आहेत आपल्या अजून बैल जोडी? म्हणजे पहिलीच शर्यत आहे, नवीन वर्ष नवीन पहिल्यांदा गुलाल दिला.
अजून थोडा सरावासाठी जर वेळ मिळाला तर म्हणजे बैलांचं पळण आहेच, ते अजून वाढू शकतं.
नक्कीच, कारण आता बघितलं तर आपण नवीन नवीन जोडे जोडे टिकून राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तरी आपल्याला वाटतं?
सध्या आता कर्नाटक पॅटर्न आहे ना, त्याच्यामध्ये म्हणजे जर गाडी जर गुलाला धावली नाही ना तर रात्री झोप नाही लागत प्रत्येक गाडा मालकाला. तशीच एक आमची पण अवस्था झाली होती, पण आपल्याला कसं आहे की आपल्या टाईपचा बैल चॉईस करणं हे पण एक हे आहे की मस्त बैल दुसरीकडे धावतो तो आपल्याकडे धावलेच असं नाही, आपल्या मेहनतीवरती पण ते आहे की आपली जशी मेहनत असेल आणि बैलांवर जेवढा विश्वास असेल तर हे करू.
नक्कीच, कारण यश नसेल मिळेल तर प्रयत्न करत राहायला पाहिजे.